jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जिल्हा परिषदेचे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचे बावन्न कोटी चोपन्न लाखांचे मूळ अंदाजपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक आशिष येरेकर यांना सादर केले. मागील वर्षापेक्षा यात अडीच कोटींची वाढ करण्यात आली आहे. या बजेटमध्ये विविध विभागांच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या वैयक्तिक लाभाच्या योजनांमध्ये चार हजार सातशे लोकांना विविध योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. माझ्यावर जास्त अवलंबून राहू नका हे जयंत पाटलांचे विधान म्हणजे शरद पवारांना सूचक इशारा असून त्यांनी आता सतर्क राहिले पाहिजे असा खोचक टोला जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावलाय. संगमनेर येथे माध्यमांशी बोलताना नामदार विखे पाटील म्हणाले, समाजामध्ये संभ्रम आणि असंतोष होईल अशी विधाने होता कामा नये. आपल्याकडे इतके काम आहे, प्रभावी योजना आहेत. राज्यातील जनतेने महायुतीला मोठ्या बहुमताने विजयी केल्याने यावर जर प्रभावी काम आपण केले तर चांगला संदेश जाईल असे व्यक्तिगत मत माझे असल्याचे नामदार विखे पाटील यांनी नितेश राणे यांच्याविषयी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलंय. अहिल्यानगर बॉडी बिल्डिंग आणि फिजिक स्पोर्ट असोसिएशन व महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या सहकार्याने आणि असोसिएशनचे अध्यक्ष मयूर दरंदले यांच्या अध्यक्षतेखाली खजिनदार प्रतीक पाटील, सचिव कैलास रणसिंग आणि राष्ट्रीय पंच सौरभ बल्लाळ यांच्या सहकार्याने मुंबई प्रभादेवी येथे स्वामी समर्थ मंडळ आयोजित राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत अहिल्यानगरच्या आकाश विजय बर्डे यांनी सिल्वर मेडल पटकवीत साठ किलो वजनी गटात दुसरा क्रमांक प्राप्त करीत अहिल्यानगर जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. या स्पर्धेसाठी अखिल महाराष्ट्रातून नावाजलेले बॉडी बिल्डर्स सहभागी झाले होते. श्री स्वामी समर्थ क्रीडा महामंडळाने यंदाही या स्पर्धेसाठी अतोनात कष्ट घेत सर्वच सहकाऱ्यांनी ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली. सध्या आकाश बर्डे हे गोल्ड्स जिम अहिल्यानगर येथे पर्सनल ट्रेनर म्हणून कार्यरत आहेत. सर्वच राज्यस्तरीय विजेत्या खेळाडूंचा राहुरी येथे रणसिंग जिममध्ये विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व क्रीडाप्रेमी यावेळी उपस्थित होते.
आक्षेपार्ह वक्तव्य करणारे राज्याचे मंत्री नितेश राणे यांना मंत्रिमंडळातून काढावे अशी मागणीचे निवेदन देणारे छात्र भारतीचे कार्यकर्ते अनिकेत घुले यांना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासमोर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घेरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामुळे संतापाची लाट उसळली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे संगमनेर नगरपालिका येथे बैठकीसाठी आले असताना छात्र भारतीच्या वतीने निवेदन देण्यासाठी अनिकेत घुले व इतर विद्यार्थी हे पुढे सरसावले. मात्र महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी घुले व त्यांच्या सहकाऱ्यांना नामदार विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांच्यासमोर लाथाबुक्की करत मारहाण केली आहे. नेवासा तालुक्यातील करजगाव येथे दिनांक बारा रोजी मध्यरात्री दिगंबर प्रकाश माकोणे यांच्या राहत्या घरासमोर पत्र्याच्या शेडमधून सुमारे वीस हजार रुपये किमतीत असलेल्या दोन बोकडांची अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. याबाबत दिनांक तेरा रोजी सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतचा पुढील तपास नाईक बाळासाहेब बाचकर हे करत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव तालुक्यातील काकडी येथे असलेल्या शिर्डी विमानतळ परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर आढळत आहे. मध्यंतरी पिंजरे लावूनही वन विभागाला बिबट्या पकडण्यात यश आलेले नाही. विमानतळ परिसरातच बिबट्याचा वावर दिसत असल्याने विमानतळाच्या संरक्षणाचा प्रश्न आता निर्माण झालाय. सध्या बिबट्या विमानतळाच्या परिसरात सातत्याने वावरत असल्याचे अनेकांना दिसत आहे. विमानतळाच्या संरक्षक भिंतीवरून आतमध्ये ये जा करताना ग्रामस्थांनी अनेक वेळेस पाहिले व मंगळवारी दोन बछड्यांसह भर दुपारी बिबट्या विमानतळाजवळील गुंजाळ वस्तीवर जाणाऱ्या रस्त्यावरून जाताना अनेकांनी पाहिला. श्रीरामपूर शहरातील रंगोली चौकातील अर्धवट झालेल्या रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करावे अशी मागणी अखिल भारतीय लहुजी सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्याकडे करण्यात आली आहे. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की शहरातील मेन रोडवरील रंगोली चौकात अर्धवट रस्त्याच्या कामास तीन महिने पूर्ण झाले आहे. रस्त्यावरील खडीही पूर्णपणे उघडी आहे, त्यामुळे अनेक दुचाकीस्वार त्या ठिकाणी पडून जखमी झाले आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणचे काम त्वरित पूर्ण करण्याची मागणी करण्यात येऊन संगमनेर ते नेवासे रोडची अवस्थाही दयनीय झाली आहे.
कृषी विभागामार्फत विविध योजना शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात आहेत. शेतकऱ्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधून या योजनांची माहिती घ्यावी. कृषीच्या सर्व योजना ऑनलाईन राबवल्या जात असून लाभार्थ्यांनी कामाचा आदेश आल्यानंतरच कामाला सुरुवात करावी. एकही शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार नाही याचीही दक्षता कृषी विभागाने घ्यावी, असे आदेश काशीनाथ दाते यांनी दिलेत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात अनुदान योजनेच्या तालुक्यातील छत्तीस लाभार्थ्यांना एकाहत्तर लाखांचे अनुदान मंजूर झाले आहे. या अनुदानाचे धनादेश वितरण आमदार दाते यांच्या हस्ते संपर्क कार्यालयात पार पडले. हरेगाव येथील अपघातात मयत झालेल्या शुभम माघाडे याच्या अपघाताची पोलीस विभागाने सखोल आणि निपक्षपाती चौकशी करावी, मात्र कट करून गलांडे कुटुंबियांना हेतुपुरस्सर बदनाम करून समाजातील जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांना जिल्ह्यातून तडीपार करण्यात यावे, त्यांना हरेगाव बंदी करण्यात यावी, अन्यथा अखंड मराठा समाजाच्या वतीने रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांना दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. अहिल्यानगर येथे सुमारे सत्तर बांधवांनी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांची समक्ष भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. संगमनेर शहरातील पाणी पुरवठा यंत्रणेतील त्रुटी तातडीने दुरुस्त करून नागरिकांना शुद्ध पाणी उपलब्ध करून द्यावे. शहरातील क्रीडा संकुल सर्व नागरिकांना उपलब्ध करण्याचा लवकर निर्णय करावा. तसेच नदी सुधार प्रकल्पाचा निर्णय करण्यापूर्वी अन्य ठिकाणाची माहिती घेण्यासाठी पालिकेने समिती नेमावी, अशा सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केल्या आहेत. संगमनेर नगरपालिकेच्या सभागृहात पालकमंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या आढावा बैठकीत महायुती सरकारच्या निधीच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा तसेच नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्यात. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.